नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष राणे. शारदा प्रकाशनाची वाचकांना मेजवानी, एकाच दिवसात 3 पुस्तकांचं होणार प्रकाशन. शारदोत्सव अर्थात नवरात्रोत्सवाला अद्याप पंधरवडा शिल्लक असून त्याआधीच ठाण्यातील शारदा प्रकाशनाने आपल्या वाचकांसाठी एक दोन नव्हे तर तब्बल 3 पुस्तकांची मेजवानी आणली आहे. लेखक कृष्णकुमार काणेकर लिखित जीवनाच्या लाटांवरून, लेखिका श्रीमती शारदा चव्हाण लिखित प्रेरणा आणि लेखक संकल्प अभ्यंकर लिखित कार्तियनची प्रतिज्ञा या शारदा प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या 3 पुस्तकांचं प्रकाशन शनिवारी दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी होत आहे. मराठी ग्रंथ संग्रहालय, सरस्वती सभागृह, मामलेदार मिसळजवळ, ठाणे येथे सायंकाळी 5 वाजता हा तिहेरी प्रकाशन सोहळा होणार आहे. यावेळी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रख्यात अभिनेते अभिजित चव्हाण यांची उपस्थिती लाभणार असून प्राध्यापिका प्रज्ञा पंडित या आपल्या ओघवत्या शैलीत प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थितांशी संवाद साधणार आहेत. या समारंभाचे सूत्रसंचालन मनीष पंडित करणार असून रसिकांना या कार्यक्रमासाठी विनामूल्य प्रवेश असून या प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन प्रकाशक तसेच प्राध्यापक डॉक्टर संतोष राणे यांनी केले आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.